हॅलो, कसे आहात सगळे? तर मला खायची होती भाज्यांची कढी आणि मी मम्मीला बोलवलं होतं ती कढी बनवण्यासाठी. तर त्यासाठी काय काय लागतं आणि कसं काय सगळी प्रोसेस मी सगळं तुम्हाला दाखवते. सो माझी मम्मी जशा प्रकारे रेसिपी बनवते ते सगळं मी आज दाखवते. तर त्यासाठी तिने बटाटा तळून घेतला मोठे मोठे काप करून. त्यानंतर मग तिने शेवगा तळून घेतला. म्हणजे असं सगळ्या भाज्या आधी तळून घ्यायच्या असतात. यामध्ये फ्लॉवरसुद्धा असतो, पण मला म्हणजे माझ्याकडे फ्लॉवर नव्हता तेव्हा. तर मग शेवगा तळून झाल्यानंतर मग गवारीची शेंग असते ना, त्याच्या दोन्ही बाजूच्या कडा काढून ती शेंग पण तळून घेतली. आणि मी पण तिला अधूनमधून मदत करत होते, पण मग तिला आवडत नव्हतं मी मदत केलेलं. मग मी तिला म्हटलं की ठीक आहे चालेल, तू एकटीच कर. त्यानंतर मग शेंगा तळून झाल्या की भेंडीसुद्धा तळून घेतली. म्हणजे भेंडीला कट केलं फक्त, त्याचा जो शेंडा असतो तो आणि त्याचं पहिलं टोक असं दोन्ही ते कट करून भेंडीसुद्धा तळून घेतली. म्हणजे अशा ज्या जेवढ्या भाज्या तुम्ही यात टाकाल ना त्या सगळ्या तळून घ्याव्या लागतात. त्यानंतर मम्मीला मी भांडी दाखवत होते जे मी डी आय वायमधून घेऊन आलेले आणि तिला ते खूप आवडले. आम्ही गप्पा मारत मारत आमचं काम चालू होतं. धीरज पण घरी नव्हता आणि मला खूप बोर होत होतं, त्यामुळे मम्मी आली होती घरी. त्यानंतर मग तिला मी चहा वगैरे करून दिला. बाकीची मी कामं आवरली माझी आणि मग तिने ही जी कढी आहे भाज्यांची ती करायला घेतली. आणि या कढीसोबत चपातीपेक्षा जास्त छान भात लागतो, त्यामुळे फक्त भात आणि ही कढी करायची होती. त्यानंतर मग जी भेंडी आहे ती पण तळून घेतली आणि भेंडी वगैरे ह्या सगळ्या भाज्या अशा थोड्याशा कुरकुरीत तळायच्या असतात आणि कमी गॅसवर तळायच्या असतात. म्हणजे गॅस एकदम बारीक करायचा आणि बारीक गॅसवरच या तळायच्या. मी तिला रेसिपी पण विचारत होते की कधी जर मला वाटलं करावंसं तर तू सांग, तर मला ती रेसिपी पण सांगत होती. तर सगळ्या भाज्या तळून झाल्या की ती बाजूला ठेवून द्यायच्या आणि मग तेलामध्ये फोडणी द्यायची. मला ही कढी इतकी आवडते ना, खूप टेस्टी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं मला लक्षातच येत नाही कधी की अरे ही कढी आपल्याला खायची. एक दोन वेळा लक्षात आलं होतं, पण मग नंतर वाटलं की त्यासाठी मम्मीला बोलवा आणि मग कढी बनवायला सांगा. पण अचानक आज मी विचार केला की नाही तू बनव कढी. म्हणजे तिनेच सांगितलं की मी कढी बनवते, मग कढी बनवायचा विचार केला. तिला मिक्सरमधून टोमॅटो वगैरे असं काढून दिला आणि मी आंघोळ करून घेतली तोपर्यंत. आणि खरं तर हे बनवण्यासाठी साहित्य पण खूप कमी लागतं, म्हणजे दोन तीन प्रकारच्या भाज्या वगैरे असं. तर सगळ्यात पहिलं फोडणीमध्ये टाकायची मोहरी, थोडंसं जिरं आणि त्यानंतर कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर तुम्ही हिंग पण टाकू शकता, पण मी हिंग नाही टाकलं आहे. आणि बेसन पीठ टाकायचं, छान एकदम भाजून घ्यायचं आणि छान त्याला सुगंध येईपर्यंत परतवायचं. एकदा बेसन पिठाला छान सुगंध यायला लागला की मग आपण त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं. तर मी थोडंसं लाल तिखट टाकलं आहे आणि जी काश्मीरी लाल मिरची असते ना ती पण मी थोडीशी टाकले कलर येण्यासाठी.
तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट जास्त पण टाकू शकता. मी माझ्या चवीनुसार टाकलं होतं. त्यानंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटोची जी प्युरी बनवली होती ती टाकायची आहे आणि छान मिक्स करून थोडंसं पाणी टाकायचं. पाणी तुम्हाला हवं तेवढं टाकायचं. आता बेसन पीठ असल्यामुळे ते थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे सुरुवातीलाच थोडं जास्त पाणी टाकायचं. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, हळद टाकायची आणि हळद ही वरतून टाकली आहे कारण आपण त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे ऑलरेडी. त्यानंतर मग छान तिने मिक्स करून घेतलं सगळं आणि त्याला छान उकळी येईपर्यंत ठेवून दिलं. त्याला उकळी आल्यानंतर आपल्याला आपण ज्या तळून घेतलेल्या भाज्या आहेत त्या टाकायच्या आहेत, मीठ टाकायचं आहे. आणि भाज्या टाकतानाच लक्षात ठेवायचं की सगळ्यात अगोदर आपण बटाटा, शेवग्याची शेंग आणि मग गवार असं क्रमाने टाकायचं. म्हणजे आधीच जर भेंडी आपण टाकली तर ते सगळं असं गिळगिळीत होऊन जाईल. बारीक आचेवर छान सगळ्या भाज्या शिजवून घ्यायच्या, दोन उकळ्या काढायच्या आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये टाकायची भेंडी. भेंडी टाकून झाली, त्यानंतर त्यामध्ये टाकायचा एक वाटी चिंचेचा कोळ आणि त्याने खूप छान चव लागते. चिंचेचा कोळ टाकल्यानंतर परत एक उकळी घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि ही भाज्यांची कढी तयार. इतकी सुंदर आणि इतकी छान झाली होती आणि तुम्ही पण एकदा ट्राय करा नक्कीच आणि कशी झाली ते मला सांगा. मला इतकी आवडली, मम्मी विचारत होती मला कशी झाली आणि जस्ट मी खाल्लं आणि मला खूप असं छान वाटलं. म्हणजे चव इतकी छान झाली होती आणि मम्मीच्या हातचं जेवण आणि त्यामध्ये माझ्या आवडीचा पदार्थ आणि खरंच खूप टेस्टी टेस्टी लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा. त्यानंतर मग मी माझं स्किन केअर करून घेतलं. दुपारी माझी झोप झाली होती पण रात्री मला झोप नाही आली त्यामुळे आणि मग मी खूप वेळ टाइमपास केला. आता सकाळी उठायला त्रास होणार. So thank you so much for watching. Bye.